नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. NPH धान्य घोटाळा प्रकरण तुमच्या आमच्या सर्वांच्या जवळचे तहसील कार्यालयामार्फत जे लाखो रुपयाचे, फक्त लाख रुपये नाही, जवळपास 50 ते 60 लाख रुपयाचे जे धान्य घोटाळा प्रकरण आपल्या चॅनल मार्फत जे तक्रारदार आहे शब्बीर खान गुने खान यांच्या मार्फत जे उघडकीस आले आणि एकामागे एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे बॅक टू बॅक आपण एपिसोड एक आणण्याचा प्रयत्न केला ते तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच, त्यासाठी तुमच्या सर्वांचे आभार. आपण रोज काही ना काही या प्रकरणासंबंधी अपडेट घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि काही ना काही रोज आपणास अपडेट सुद्धा मिळत आहे. आपण माननीय जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब, त्याचप्रमाणे जे जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार साहेब, तसेच जे आपल्या पुसदचे उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी जे बिजवाल साहेब आहे त्यांना सुद्धा, आणि जे संबंधित विभाग आहे तहसील कार्यालय pusad यांना सुद्धा तक्रार दिलेली आहे. जवळपास 80-80 पानाची आपण प्रत्येकी डिपार्टमेंटला तक्रार दिलेली आहे. त्यामध्ये त्यांच्याच डिपार्टमेंट मार्फत जे दिलेले प्रूफ आहे, जे त्यांनी दिलेले कागद आहे ते ऍज अ प्रूफ म्हणून आपण त्यामध्ये जोडलेले आहे. आपण हे सर्व अपडेट आपल्या चॅनलवर वेळोवेळी बघितले सुद्धा. जर कोणी नवीन आपला सबस्क्रायबर असेल तर त्याने लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि माझा डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअप नंबर आहे, लगेच त्यावर मेसेज करा. मी म्हणजे हे जेवढेही आपले भाग होते ते सर्व भाग तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपवर टाकतो. आता यामधलं अगदी नवा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सर्वांपर्यंत मी एक पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. ते म्हणजे असं, आपण पूर्वीपासून या प्रकरणामध्ये असं सांगितलं की जे एकूण 25 ते 26 डीलर होते 206 पैकी, आता त्यापैकी 18 ते 19 जणांनी चालान भरले. काही जणांची माहिती ही तहसील कार्यालय pusad मार्फत लपवण्यात सुद्धा आली, ते आम्हास माहित आहे. परंतु जे सद्यस्थितीमध्ये 18 कंट्रोल डीलर आहे ज्यांच्या चलानच्या पावत्या आमच्या जवळ आहे आणि त्याच बेसिसवर त्यांनी धान्य घोटाळा केला हे सिद्ध होते. आणि संबंधित जे तहसीलदार साहेब आहेत महादेव जोरवर, त्याचप्रमाणे तत्कालीन पुरवठा निरीक्षक अधिकारी व्यंकटेश रावलोर साहेब आणि त्याचप्रमाणे तत्कालीन सहाय्यक जनमाहिती अधिकारी तथा लिपिक आकिब उल हक हे सुद्धा त्यांचे उजवे हात, राईट हँड, आणि जे गोडाऊन मॅनेजर आहे शत्रुघ्न भैया, त्यांचा सुद्धा मोठा यामध्ये हात असल्याचे आपणास दिसून येते. परंतु आपण एक पहिलेपासून प्रश्न उचलला होता, तो म्हणजे असा की यामध्ये 5 जणांना धान्य मिळाले होते, परंतु जे तहसीलदार साहेब आहे यांच्या मार्फत ते फेटाळले गेले होते की बुवा आम्ही कोणतंच धान्य हे कोणत्याच कंट्रोल डीलरला पुरवलेले नाही. परंतु जर कंट्रोल डीलरच म्हणत असेल की ते धान्य पोहोचले, परंतु जेव्हा तुम्ही प्रकरण हे त्या त्या विभागामार्फत लावून धरले, तक्रारी केल्या, त्यामुळे तुमचे ज्या योजनेमध्ये धान्य उचलले ती योजना चक्क बदलली, तर तुम्हाला कसं वाटेल? हे मी नाही बोलत, जे कंट्रोल डीलर आहे शमीम महिला बचत गटाचे कंट्रोल डीलर अमजद खान बिल्डर यांनी चक्क कबूल केलेला आहे. त्यासंबंधी हे आपले वाऱ्यावरचे शब्द नाही, त्यासंबंधी आपल्याजवळ व्हिडिओ सुद्धा आलेला आहे. त्यामध्ये चक्क जे कंट्रोल डीलर शमीम महिला बचत गटाचे अमजद खान बिल्डर हे स्वतः मान्य करतात, स्वतः सांगतात की जे तहसीलदार साहेब आहेत त्यांनी NPH योजनेमधून जे 5 जणांनी धान्य उचलले आणि जे त्यांना पोहोचले होते त्यांनी ते धान्य NPH मधले PHH म्हणजे जे आपण शासनामार्फत मोफत मध्ये राशन घेतो या योजनेमध्ये कन्वर्ट केले.
वो जो माल जिस दुकान को दिए थे क्या, उसको PHH में कन्वर्ट कर दिए बोलते उन्होंने। मतलब नहीं नहीं नहीं, वो गोदाम से माल ही दिए मेरे।
कभी नहीं होता वैसा। तो अगले महीने में क्या देंगे तुम?
मला हा. हाँ, तो वो माल बेचे गए इन्होंने, माल थोड़ी बेचेंगे ना माल तो।
हाँ? अरे माल बिका नहीं, मैं वो नहीं बोल रहा बिका कि नहीं बिका, तुम मेरी बात नहीं समझ रहे।
फिर अब जैसा मेरे दुकान को दिए उन्होंने 40 क्विंटल चावल घी दे दिए।
हाँ, तो तुमको काय में काट के देंगे?
प्रधान निगम में आए क्या आया ना अगले महीने का माल?
कैसा काट के देंगे?
हाँ,
और अगले महीने का माल कहाँ पिए इसलिए काय में डालेंगे?
वो स्टॉक में NPH की स्टॉक में करे ना, नहीं बोले ना साहब ने बोले, बोलते भैया अभी रुक जाओ, तुम्हारे पैसे जो है वो।
वैसा कभी नहीं होता कभी। तुम जिस देखो, इन लोगों ने जिन्हें भी पैसे भरे, इन्होंने ऐसा निवाला खाए कि ना इनको निगलते आता अपना थूकते आता।
हाँ हाँ हाँ
ये जो जितना जो आसानी बता रहा ना वो वैसा कभी नहीं होता।
हाँ,
करके देखो बोलना, चैलेंज है अपना।
मैं वही बोला उनको जायसवाल को, मैंने बोला भाई तुम मेरे को भेज रहे वहां पर, मैं जा रहा।
नहीं, कभी नहीं होता वैसा। तुम बोलेंगे कि भाई हम अगले महीने में काट के ले लेंगे PHH का।
हाँ हाँ
PHH का कोटा अलग है, NPH का कोटा अलग है।
हाँ,
कन्वर्ट करने को हलवा है क्या? ये दाल में से चावल मिला दिया, चावल दाल में मिलाने को।
नहीं हो वो कैसा, जब मेरे को माल आगा 40 क्विंटल आप दिए NPH, तो फरवरी के अंदर 40 क्विंटल उनका गोदाम में रखे तो बोले तुम्हारे।
अरे भाई तुमको 40 क्विंटल मिला क्यों? तुम्हारे पास कार्ड ही कहाँ है उतने?
हाँ
तुम क्या इतना मजाक आसान समझ रहा? तुमने 400 रुपये दिए दिए ना?
हाँ, नहीं नहीं दिया, मैंने दिया नहीं, अल्लाह बेहतर जानता।
सुनो ना, मेरी बात सुनो। तुमने नहीं, तुम्हारी बात नहीं कर रहा ना भाई मैं, जिसने भी दिया दिया ना।
हाँ, नहीं दिया मैंने। हाँ हाँ।
अब वो मेरे को एक बात बोलो, तुम्हारे पास बस तुम कैसे बात कर रहे हो अमजद भाई?
आता मी तुम्हाला NPH आणि PHH अगदी 2 मिनिटात समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. NPH म्हणजे एक सर्वसामान्य व्यक्ती जो बाहेरून जास्त भावातून विकत घेतल्यापेक्षा शासनामार्फत जे कमी दर आहेत त्या कमी दरामध्ये धान्य विकत घेतो आणि त्यांच्या नावाचं धान्य सुद्धा येते वेळोवेळी. त्याच धान्याच्या योजनेमध्ये म्हणजे NPH मध्ये जवळपास 50 ते 60 लाख रुपयाचा घोटाळा झालेला आहे आणि आता ते NPH योजनेतील धान्य PHH मध्ये कन्वर्ट केले आणि जे डॉक्युमेंट आहे ते पूर्ण घाळ केले, गायब केले. हे मी नाही बोलत, हे स्वतः जे अमजद खान बिल्डर आहे तेच बोलत आहे. आता यानंतर संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग ही त्यांचीच लावणार आहे, त्यामध्ये तुम्हीच ठरवा की यामधले जे दोषी तहसीलदार महादेव जोरवर, जे पुरवठा निरीक्षक अधिकारी व्यंकटेश रावलोड सद्यस्थितीमध्ये जे लातूर येथे वरिष्ठ पदावर गेलेले आहे आणि जे दिग्रस येथे पोस्टिंग झालेले pusad चे सहाय्यक जनमाहिती अधिकारी तथा लिपिक आणि दिग्रसचे गोडाऊन मॅनेजर अकीब उल हक, आता हे दोषी आहेत किंवा नाहीत आमच्या माहितीप्रमाणे तर ते 100% दोषी आहेत, परंतु जनता जनार्दन हे तुम्हीच आणखी ठरवण्याचा एक प्रयत्न करा आणि तुम्हाला जे काही अभिप्राय देता येईल, चांगला असो वाईट असो, तुमचे एक मत दिल खुलासपणे आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये मांडत जा. मी नक्कीच तुमची कमेंट एक वाचण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यावरच जे काही आपण दृष्टिकोनात्मक भागातून समोरचा भाग घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तुमची एक कमेंट खूप काही सांगून जाते, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका.